पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचे दृश्य पाहत आहे. कराडजवळ वाठार या ठिकाणचे दृश्य आहेत. वाहतूक ज्या ठिकाणी सुरू आहे सर्व्हिस रस्त्यावर या ठिकाणी अवकाळी पाऊस सध्या कोसळतोय आणि सध्या या मार्गावर मोठमोठे खड्डे पडलेत. 15 मिनिटात 10 दुचाकी गाड्या या ठिकाणी स्लिप झालेत. दुचाकीस्वारांच्या गाड्याला अपघात झाला आहे. सध्या आपण पाहताय की या ठिकाणी नागरिक मदतीसाठी धावलेले आहेत. आपण पाहताय रात्रीची वेळ आहे. फार मोठा जो खड्डा आहे त्या खड्ड्यातून वाहतूक सुरू आहे. अनेक दुचाकी गाड्या या ठिकाणी सध्या या खड्ड्यात आदळून पलटी झालेल्या आहेत. एक सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी काही समाजसेवक धावलेले आहेत आणि महामार्गावर जिथे खड्डा आहे या ठिकाणी त्यांनी दगड ठेवलेले आहेत, जेणेकरून जी दुचाकी गाडी या ठिकाणी चालेल या गाडींना अपघात होऊ नये यासाठी त्यांनी खबरदारी म्हणून या ठिकाणी दगड अशा प्रकारे ठेवलेले आहेत. 15 मिनिटात 10 मोटरसायकल स्वारांना या ठिकाणी अपघात झाला आहे. आपण प्रवास करताय, वाठारजवळ जपून प्रवास करा. सर्व्हिस रस्त्यावर मोठे खड्डे पडलेत. दुचाकीस्वारांना होणारा अपघात रोखण्यासाठी सध्या समाजसेवक जे आहेत ते सध्या धावलेत आणि त्यांनी या ठिकाणी सध्या दगड ठेवलेले आहेत, जेणेकरून मोटरसायकल जे दुचाकी गाडी आहेत प्रवास करतायत त्यांच्या गाड्यांना अपघात या ठिकाणी होत. मोठा खड्डा पडला आहे, सध्या पाण्याने तो भरलेला आहे, त्यामुळे हा जो खड्डा आहे तो वाहन चालकांच्यासाठी सध्या धोकादायक बनला आहे.